निवडणूक आयोगावर राहुल गांधींनी मतचोरीचा आरोप केला. या धक्क्यातून सावरण्याकरता निवडणूक आयोगाला जवळजवळ 10 ते 12 दिवस लागले. राहुल गांधींच्या आरोपाचं खंडन करण्याकरता निवडणूक आयोगानं आज जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये हा आयोग खरोखर निष्पक्ष दिसला का? राहुल गांधींनी जे काही आरोप निवडणूक आयोगावर केले होते, त्या आरोपाचं उत्तर, राहुल गांधी संविधानाचा अपमान करतात, राहुल गांधी निराधार आरोप करतायत, त्यांनी लोकांचा भ्रम केलाय, लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, हे उत्तर निवडणूक आयोगाकडून अपेक्षित होतं का? आम्ही राहुल गांधींच्या आरोपाची सखोल चौकशी करू आणि प्रत्येक मुद्द्याचा आम्ही त्यांच्या त्या प्रत्येक आक्षेपाचं निराकरण करू, असं निवडणूक आयोगाकडून येणं अपेक्षित होतं. आणि जर खरोखर राहुल गांधींनी जर ॲफिडेव्हिट दिलं नाही म्हणून त्यांनी माफी निवडणूक आयोगाची, देशाची माफी मागावी जर असं निवडणूक आयोग म्हणत होतं, तर तेच गोष्ट, तोच न्याय त्यांनी या अनुराग ठाकूर यांना का नाही लावला? जर खरोखर बटन या राहुल गांधींनी बटन निवडणूक आयोगाचं दाबलं होतं, तर झटके भाजपला कसे काय आले? बांधवांनो, निवडणूक आयोगावर या राहुल गांधींनी मतचोरीचा आरोप केला आणि या आरोपानंतर या निवडणूक आयोगाला जो धक्का बसला ना, त्या धक्क्यातून सावरण्याकरता या निवडणूक आयोगाला 10 ते 12 दिवस लागले. काय उत्तर द्यावं ते त्यांना कळालं नाही की काय, त्याच्या सखोल अभ्यासानंतर त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली आहे. आणि राहुल गांधींच्या त्यांनी जे काही आरोप केले ते आरोपाला जे उत्तर देणं अपेक्षित होतं ते उत्तर न येता त्यांनी राहुल गांधी फक्त असत्य कथन करतायत, त्यांनी ॲफिडेव्हिट लिहून द्यावं, त्यांनी केले लोकांची दिशाभूल करतायत, ते भ्रम निर्माण करतायत आणि ते संविधानाचा अपमान करतायत, त्यांनी माफी मागावी, अन्यथा ॲफिडेव्हिट लिहून द्यावं, प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाकडे द्यावं. हे जे निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण आलं ना, ते स्पष्टीकरण येण्याऐवजी जर निवडणूक आयोगाकडनं की राहुल गांधींनी घेतलेल्या प्रत्येक आक्षेपावर आम्ही सखोल चौकशी करू आणि त्या आरोपाचं जे निराकरण आम्ही करू, असं निवडणूक आयोगाकडून उत्तर येणं अपेक्षित नव्हतं का? जर खरोखर जर निवडणूक आयोगानं आज मान्य केलं ना की मतदार याद्यांमध्ये गडबड घोटाळे आहेत पण मतचोरी नाही असा निवडणूक आयोगाचा आरोप आहे, म्हणजे कथन आहे, आणि राहुल गांधी यालाच मतचोरीच्या दृष्टिकोनातून पाहत आहेत. मग यामध्ये स्पष्टीकरण यांचं निवडणूक आयोगाचं असं का नको होतं की आम्ही या आरोपाची तथ्यांची सखोल चौकशी करू म्हणून? म्हणजे राहुल गांधींचं जे आरोप केले होते राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर, त्याचं उत्तर जे अपेक्षित होतं ते निवडणूक आयोगाकडून मिळालं नाही असं दुर्दैवानं नमूदच करावं लागतं. कारण स्वतःहून दखल घेऊन या आरोपांची चौकशी होणं गरजेचं होतं. कारण निवडणूक आयोग, आज निवडणूक आयोगाने सांगितलं की प्रत्येक पक्ष हा निवडणूक आयोगातून जन्माला आला, कुणी त्याला दूरचा नाही, कुणी जवळचा नाही, कुणी लांबचा नाही, सगळे सारखेच आहेत. मग निवडणूक आयोगानं सांगणं आम्ही निष्पक्ष आहोत असं सांगणं यापेक्षा निवडणूक आयोग निष्पक्ष दिसायला सुद्धा हवा नव्हता का? मग निवडणूक आयोग खरोखर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये निष्पक्ष दिसला का? जी प्रश्न पत्रकारांनी विचारली निवडणूक आयोगाला त्यांची उत्तरं मिळाली का? उत्तर प्रदेशामध्ये अखिलेश यादवांनी जे काही 18,000 काही ते ॲफिडेव्हिट दाखल केले, म्हणले तक्रारी दाखल केल्या निवडणूक आयोगाकडनं, त्यावर उत्तर काय आलं, ती चौकशी कुठपर्यंत आली? या प्रश्नाला खरं तर सविस्तर उत्तर निवडणूक आयोगाकडून येणं अपेक्षित होतं, ते आलं का? दुर्दैवानं नाहीच म्हणावं लागेल ना. बीजेडी म्हणजे ओरिसामध्ये बिजू जनता दलानं जे काही आरोप म्हणजे मतदार याद्यांमध्ये गडबड घोटाळे झाले आहेत याचे आरोप केले होते, त्याबद्दल ती चौकशी कुठपर्यंत आली आहे यावरही प्रश्न विचारला गेला, यावरही निवडणूक आयोगानं उत्तर काय दिलं? म्हणजे ते उत्तर नाहीच दिलं ना, पण जे नाही विचारले ते प्रश्न सुद्धा दिल्लीमध्ये सुद्धा आम आदमी पक्षानं निवडणूक आयोगाकडे तक्रारी दाखल केल्या होत्या, त्याचं निराकरण केलं का? आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केवळ आणि केवळ राहुल गांधी यांच्यावर म्हणजे त्यांच्या आरोपाचं खंडन करण्याकरता फक्त शाब्दिक गोष्टी केलेल्या दिसतात. कृती काय? म्हणजे आम्ही हे आरोप निराधार ठरवायचे तर ते कसे हे ठरवण्यासाठी निवडणूक आयोगाकडनं उत्तर अपेक्षित नव्हतं का? आणि जर 20(3)(ब) जर यानुसार राहुल गांधी यांच्याकडनं ॲफिडेव्हिट जर निवडणूक आयोग मागतोय, राहुल गांधींनी एका विधानसभेच्या मतदारसंघातील म्हणजे मतदार याद्यामधील घोटाळे बाहेर काढलेत, म्हणजे घोटाळे म्हणा किंवा आक्षेप घेतलेत म्हणा, तर ते त्याला या अनुराग ठाकूर भाजपाच्या यांनी जवळजवळ 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये असे घोटाळे आहेत असं त्यांनी, आणि मतदानाची चोरी, राहुल गांधी मतदानाची चोरी हा शब्द, मताची चोरी हा शब्द वापरतात, तो संविधानाचा अपमान आहे असं जर निवडणूक आयोग म्हणत असेल तर तोच अपमान अनुराग ठाकूर नाहीत करत का? मग अनुराग ठाकूर यांच्याकडनं ॲफिडेव्हिट का मागितलं जात नाही आणि राहुल गांधीकडनंच ती अपेक्षा का केली जाते आहे? म्हणजे खरोखर महाराष्ट्रामध्ये जे मतदान वाढले, मताचा टक्का वाढला, तो एका तासात कसा वाढला? अतिरिक्त मतदार 1 करोड कसे आले? ते अतिरिक्त आलेले एकाच दिशेनं कसे गेले? म्हणजे हे जे राहुल गांधींचे आरोप आहेत, या आरोपांचं खंडन न करता केवळ आणि केवळ हे आरोप निराधार आहेत, ते असत्य आहेत, हा संविधानाचा अपमान आहे असं म्हणून निवडणूक आयोग म्हणजे नेमकं काय करू पाहत आहे? म्हणजे निवडणूक आयोग हा देशाचा आहे की एखाद्या पक्षाचा आहे? जर खरोखर निवडणूक आयोगाला जेवढा करंट लागला नाही या बटन दाबल्यामुळे, राहुल गांधींनी आरोपाचं, मतचोरीच्या आरोपाचं जे बटन दाबलं राहुल गांधींनी, त्याचा करंट म्हणजे त्याचा जेवढा धक्का या निवडणूक आयोगाला लागला नाही त्यापेक्षा जास्तीचे झटके भाजपला कसे? जर निवडणूक आयोगाच्या म्हणजे निष्पक्षपणाबद्दल भाजपला एवढी खात्री आहे तर मग रायबरेली, वायनाड असेल, मैनपुरी असेल, म्हणजे इतके ते मतदारसंघामध्ये जर मतदार याद्यांमध्ये गडबड घोटाळे केले असतील तर ते राहुल गांधींनी केले का निवडणूक आयोगाने केले? म्हणजे निवडणूक आयोगावर आक्षेप घेणारा भाजपा आणि आक्षेप घेणारी काँग्रेस या दोघांना या निवडणूक आयोगानं एकाच तराजूमध्ये का नाही तोललं? मग खरोखर निवडणूक आयोग पक्षपाती आहे का? का भाजपा का काँग्रेस? म्हणजे भाजपाचं आणि या निवडणूक आयोगाचं काही नातं आहे का? जे म्हणजे नावडती जरी एका निवडणूक आयोगाकडे रजिस्ट्रेशन झालेले पक्ष असतील, मग राहुल गांधी नावडतीचं लेकरू कसं आणि हे अनुराग ठाकूर आवडतीचं? त्याला अफिडेविट नाही, त्यानं संविधानाचा अपमान केला नाही, त्यानं निराधार कथन केलं नाही, तो लोकांमध्ये भ्रम पसरवत नाही. हे निवडणूक आयोगाला जे जे निवडणूक आयोगानं जे खंडन केलंय हे आपल्याला कितपत पटतं? मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.